नमस्कार. तर आज मी हा व्हिडिओ बनवत आहे ते पण तुमच्यासाठी. तर माझ्या मशनीचा प्रॉब्लेम झाला आहे आत्ता जस्ट. मी तुम्हाला दाखवते काय नक्की प्रॉब्लेम आहे. प्रेस नाही केलेलं तरी पण चालू राहते मशीन, असं धरावं लागतंय. परत सोडला हात की तर हे खूप रिस्क आहे, पर ज्यांना जमत असेल तरच त्यांनी करायचं. तर तुम्हालाही मी दाखवते की नक्की काय प्रॉब्लेम झाले काय नाही. तर आपण बघूया की ही मोठा पॅन्डल आहे, तर ह्या पॅन्डलमध्ये काय नक्की प्रॉब्लेम झाले हे आपण बघूया. हे पहिले बोर्डाची वायर काढून घ्यायची आणि चेक करून घ्यायचे. तर हे आपलं आहे ना, हे दिसते वायर ही रेड कलरची, ही वरची वेल्डिंग केलेली आहे ही, आणि ही निघाली आहे. ही बघा, ही निघाली आहे. तर आपल्याला ही आणि चालू का राहतं, कारण ह्या पट्ट्या असतात ना, ह्या चिपकून जातात. चिपकले की ती चालू राहते मशीन. आपल्याला थोडंसं जरा हे असं ताणून घ्यावं लागेल. जरा खूप असं जवळ राहिली ना की पट्टी ॲटोमॅटिक चिटकणार आणि चिटकली की चालूच राहणार. मग ते आपण असं थोडंसं नॉर्मली हाताने हे करायचं आहे थोडंसं, आणि ही वायर कारण मला थोडंसं माहीत आहे म्हणून मी करते, नाही तर मी पण रिस्क घेत नाही. मी डायरेक्ट दुकानात जाते, घेतात चार्जेस, पण आता हे मला थोडंफार जमतं आहे म्हणून मी करते. पण ज्यांना जमत नसेल त्यांनी ही रिस्क घ्यायची नाही. पण हे अशाने होतं, जे तुम्हाला जर मशीन जर चालूच होत असेल तर हे प्रॉब्लेम होतात. पण तुम्ही घरात रिस्क घेऊ नका. मी पण घेत नाही, पण मला थोडंफार माहीत आहे म्हणून मी घेते. आता हे वेल्डिंग केलं असतं ना तर हे होत नाही आहे, पण आता मी हे थोडंसं पीळ मारून हे बघा, हे आता मी वायर इथे लावले आणि हे थोडंसं त्याला ताणून घेतलेलं आहे असं. आणि ह्याच्यावरती
हे दही गुलाबजामुन घी आला आहे.
तर हे ह्याच्यावरती आपल्याला
हे दही गुलाबजामुन घी आला आहे.
हे लावायचं आहे. हे जे आहे ना ते ह्याच्यावरती लावायचं आहे. हे हा खाचा ह्याच्यामध्ये गेला पाहिजे. मग आपण आता बघूया की मशीन चालू राहते की बंद राहते. जास्त मोठा प्रॉब्लेम असेल तर आपण खरंच दुकानात घेऊन जायचं आहे. पण मी जास्तीत जास्त घरातच प्रयत्न करते मशीनीच्या बाबतीत. हे झालं आपलं. आता आपण ट्राय करूया मशीन लावायला. जर होत असेल, बरोबर होत असेल तर ठीक. आता तर हा असा प्रॉब्लेम होतो. तर आता मी हा व्यवस्थित केला आहे. पण जर तुमच्या बाबतीत पण जर होत असेल तर तुम्हाला जर जमत असेल तरच करा, नसेल जमत तर करू नका, कारण हे खूप रिस्क आहे.
च्या मशनीला जर असा प्रॉब्लेम होत असेल तर हे असं होऊ शकतं. तर मी हे असं माझा आता प्रॉब्लेम झालेला आहे, तर मी हे तुम्हाला दाखवलं आहे. पण कोणाचं जर मशनीमध्ये असा जर प्रॉब्लेम होत असेल तर सरळ दुकानात जा, हे रिस्क घेऊ नका. ज्यांना जमत असेल तरच त्यांनी करा, पण ज्यांना जमत नसेल तर त्यांनी हे करू नका. तर हा छोटासा व्हिडिओ मी बनवला आहे. ह्या माझ्या मशनीच्या आत्ताच प्रॉब्लेम झालेला होता म्हणून तुम्हाला मी दाखवला आहे की ज्यांना काही जणांचा असा असा प्रॉब्लेम होतो, मग हे आपण घाबरतो आणि अचानक जर असं जर प्रॉब्लेम झाला आणि आपल्या लाईटीवरची मशीन असते तर कुठे दुखापत जर झाली तर हे असं होऊ नये आणि आपण जर अचानक कुठेही आपण पळणार त्याच्यासाठी आपण हे असं करू शकतो. मी ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा कसा वाटला व्हिडिओ मला सांगा, पण असं तुम्ही काही करू नका. पण मला हे थोडंसं जमलं आहे त्याच्यामुळे मी केलं आहे, म्हणून मी प्रयत्न करत राहते. तर ठीक आहे, धन्यवाद.